नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या टेक चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत YouTube व्हिडिओ व्हायरल कसे होतात. जर तुम्ही यूट्यूबवर कंटेंट बनवत असाल तर हे टिप्स तुमच्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहेत. तर सर्वप्रथम व्हायरल व्हिडिओ म्हणजे काय? तर व्हायरल व्हिडिओ म्हणजे असा व्हिडिओ जो खूप कमी वेळात लाखो लोकांपर्यंत पोहोचतो. त्याला जास्त व्ह्यूज, लाईक्स, शेअर्स आणि कॉमेंट्स मिळतात. पण हे अचानक घडत नाही, त्यामागे एक स्ट्रॅटजी असते. तर त्याचे आपण काही मुख्य कारण बघू, जसं की आकर्षक थंबनेल. पहिले इम्प्रेशन हेच शेवटचं असतं. थंबनेल रंगीत, स्पष्ट आणि क्लिक करण्यासारखं असावं. टायटलमध्ये उत्सुकता. टायटल असा असावा की लोक लगेच क्लिक करतील, पण क्लिक बाईट नक्कीच टाळा. त्यानंतर पहिल्या 10 सेकंदात हुक. व्हिडिओची सुरुवात इतकी दमदार असावी की प्रेक्षक पूर्ण बघायला थांबेलच. त्यानंतर कंटेंटची क्वालिटी. ऑडिओ क्लिअर असावा, व्हिडिओ HD असावा आणि माहिती व्यवस्थित मांडलेली असावी. त्यानंतर वॉच टाइम वाढवा. जितका लोक व्हिडिओ पूर्ण बघतात तितका यूट्यूब त्याला प्रमोट करत असतो. त्यानंतरचा मुद्दा आहे कन्सिस्टन्सी. दररोज किंवा आठवड्यातून नियमित व्हिडिओ अपलोड करा. यूट्यूबला कन्सिस्टन्सी आवडते. त्यानंतर आहे एंगेजमेंट वाढवा. लोकांना कमेंट करायला सांगा, प्रश्न विचारा, पोल घ्या. त्यामुळे अल्गोरिदमला सिग्नल मिळतो. त्यानंतर ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ बनवा. SEO वापरा. टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग्समध्ये कीवर्ड टाका. सोशल मीडियावर शेअर करा, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम एक्सेट्रा. त्यानंतर कोलॅबोरेशन करा. इतर यूट्यूबरचे जे चॅनल्स आहेत त्यांच्यासोबत काम करा. तर मित्रांनो, ही होती यूट्यूबवर व्हायरल होण्यासाठी 7 सॉलिड टिप्स. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.